नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज तुम्हाला अशी माहिती मिळणार आहे जी सत्त्याण्णव टक्के डॉक्टर्स कधीही सांगणार नाहीत. गेल्या वर्षी फक्त अमेरिकेत तीन लाख वृद्ध हो केवळ होऊन मरण पावले आणि हिप फ्रॅक्चरमधून वाचलेल्यांपैकी वीस टक्के लोक एक वर्षाच्या आतच जग सोडून गेले. परंतु तुमच्या स्वयंपाकघरात असलेल्या पाच गोष्टी हे सर्व थांबवू शकल्या असत्या. तुम्हाला बहात्तर वर्षाच्या रमाबाईंची गोष्ट सांगितली पाहिजे. आठ आठवड्यांपूर्वी त्या व्हीलचेअरवर होत्या आणि आज धावत जिने चढतात. त्यांनी असं काय खाल्लं हेच पुढच्या काही मिनिटात तुम्हाला कळेल. ते रहस्य जा ज्यासाठी तब्बल पंचवीस वर्षे संशोधन करण्यात आले आहे. या विषयातील तज्ज्ञ डॉक्टर दीपक कुलकर्णी, जे एक शोषण तज्ज्ञ आहेत, त्यांना पंचवीस वर्षाचा अनुभव आहे. त्यांनी पंधरा हजारांहून अधिक वयस्कर लोकांना कोणत्याही औषधांशिवाय पायांची ताकद परत मिळवून दिली आहे आणि आज ते आपल्याला तो फॉर्म्युला सांगणार आहेत जो मेडिकल जर्नलमध्ये छापून आला, पण कधी बातमीमध्ये आली नाही. कारण जर लोकांना हे कळलं तर वेदनाशामक औषधांचा पन्नास हजार कोटींचा व्यवसाय रात्रीच कोसळेल. कमेंटमध्ये आपलं वय लिहा. जर तुम्ही साठ वर्षापेक्षा जास्त वयाचे असाल तर हा व्हिडिओ तुमचं आयुष्य बदलू शकतो. प्रत्येक कमेंट वाचून त्याला उत्तर दिले जाईल. आता लक्ष देऊ नका. वय वाढण्यासोबत शरीरासमोरील सर्वात मोठं आव्हान म्हणजे पायांची कमजोरी. तरुणपणीच्या पायांवर आपण तासनतास काम करतो, धावतो, खेळतो. तेच पाय जसजसे वर्षे सरतात तसे आपली साथ सोडू लागतात. सकाळी उठल्याबरोबर गुडघ्यात वेदना, थोडा वेळ उभं राहिल्यानंतर थकवा आणि जिने चढताना पायांमध्ये जडपणा जाणवतो. पण हे फक्त वाढत्या वयामुळे होत नाही. याचं खरं कारण आहे आपल्या आहारात आणि जीवनशैलीत निर्माण झालेल्या त्रुटी. वैज्ञानिक संशोधनानुसार वयाच्या चाळीशी नंतर स्नायू दरवर्षी सुमारे एक टक्क्याने अक्रसून कमकुवत होऊ लागतात. याला सार्कोपेनिया म्हणतात. हे ऐकायला भीतीदायक वाटेल, पण तुम्ही वाट पाहण्यात घालवलेल्या प्रत्येक दिवशी तुम्ही शून्य पूर्णांक एक दशांश टक्का स्नायू गमावता. सहा महिने वाट पाहण्याचा अर्थ आहे अर्धा ते पाऊण टक्के ताकद नाहीशी होणे. दोन वर्षात चार ते पाच टक्के आणि त्यानंतर व्हीलचेअर, मुलांवर अवलंबित्व.
आणि दवाखान्याच्या फेऱ्या. पण चांगली बातमी ही आहे की शरीरामध्ये स्वतःला पुन्हा निरोगी करण्याची क्षमता असते. फक्त त्याला योग्य पोषण आणि योग्य आहार देण्याची गरज आहे. आणि अशाच पाच गोष्टींबद्दल माहिती दिली जाणार आहे ज्या तुमच्या स्वयंपाकघरात आहेत. या पाचपैकी तिसऱ्या क्रमांकाची गोष्ट सर्वात शक्तिशाली आहे, जिला चौऱ्याण्णव टक्के लोक चुकीच्या पद्धतीने खातात, त्यामुळे त्यांना काहीच फायदा होत नाही. आणि पाचवी गोष्ट तर गेम चेंजर आहे. तिने ऑस्टिओपोरोसिसच्या तिसऱ्या स्टेजला तीन महिन्यात बरे केले आहे. जर ही माहिती तुम्हाला कामाची वाटत असेल तर लाईक बटन नक्की दाबा, जेणेकरून ही माहिती अशा लोकांपर्यंत पोहोचेल ज्यांना त्याची खरोखर गरज आहे. पहिली गोष्ट आहे बाजरी. पण थांबा, आधी तुम्हाला सुनीताबाईंची गोष्ट सांगते. वय वर्षे अडुसष्ट, पुण्यातील तुळशीबाग परिसरात राहणाऱ्या सहा महिन्यांपूर्वी गुडघ्यात इतक्या वेदना होत्या की दहा पावलंही चालता येत नव्हतं. मुलाने सांगितले की मी रिप्लेसमेंटची शस्त्रक्रिया करून घे, तीन लाख रुपये खर्च येईल. सुनीताबाईंकडे एवढे पैसे नव्हते. त्या रोज रडायच्या. त्यांना वाटायचं की आयुष्य संपलं. पण एक दिवस त्यांच्या सुनेने एका आयुर्वेदिक डॉक्टरकडून बाजरीबद्दल ऐकले होते. सुनीताबाईंनी विचार केला, प्रयत्न करायला काय हरकत आहे. त्यांनी रोज सकाळी बाजरीची खिचडी खाण्यास सुरुवात केली. पहिला आठवडा गेला, काहीच बदल जाणवला नाही. सुनीताबाई निराश होऊ लागल्या. दुसऱ्या आठवड्यात त्यांना थोडा आराम वाटू लागला. सकाळी उठणं थोडं सोपं झालं. चौथ्या आठवड्यापर्यंत त्या काठीशिवाय शंभर मीटर चालू शकत होत्या. आठव्या आठवड्यात तर त्या दीड किलोमीटरवर असलेल्या मंदिरापर्यंत चालत गेल्या. आज ती व्हीलचेअर घराच्या कोपऱ्यात उभी आहे आणि सुनीताबाई स्वतः बाजारात जातात. त्यांनी फोनवर सांगितले, डॉक्टर साहेब, मला वाटलं होतं आयुष्य संपलं, पण बाजरीने मला दुसरा आयुष्य दिलं. बाजरीला धान्याचा राजा म्हटले जाते. दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या एका अभ्यासात असे आढळून आले की जे लोक रोज बाजरी खातात त्यांच्यात हाड तुटण्याचा धोका सत्तेचाळीस टक्क्यांनी कमी असतो. सत्तेचाळीस टक्के ही काही छोटी संख्या नाही. बाजरीमध्ये दुधापेक्षा पाच पट जास्त कॅल्शियम असतं. शंभर ग्रॅम बाजरी तीनशे चव्वेचाळीस मिलीग्रॅम कॅल्शियम असतं. त्यात असलेल्या मॅग्नेशियम कॅल्शियमला हाडांमध्ये शोषून घेण्यास मदत करतं. यामुळेच दूध पिण्यापेक्षा बाजरीचा जास्त चांगला परिणाम होतो. यातील आयर्नमुळे रक्तातील हिमोग्लोबिन वाढतं, ज्यामुळे स्नायूंना जास्त ऑक्सिजन मिळतो. फायबरमुळे पचनक्रिया सुधारते आणि प्लायसिन नावाचं अमिनो ॲसिड स्नायूंची दुरुस्ती आणि नवीन ऊतकांच्या निर्मितीसाठी मदत करतं. अर्धा कप बाजरी रात्रभर पाण्यात भिजवा.
सकाळी धुवून दोन कप पाण्यात शिजवा. त्यात चिमूटभर हळद, जिरे आणि थोडी मुगडाळ घालू शकता. ही खिचडी रिकाम्या पोटी किंवा नाश्त्यामध्ये खा. जर तुम्ही याआधी बाजरी खाल्ली असेल तर कमेंटमध्ये बाजरी लिहा. किती लोकांनी याचा वापर केला आहे हे जाणून घ्यायला आवडेल. पण बाजरी ही फक्त सुरुवात आहे. आता तुम्हाला त्या गोष्टींबद्दल माहिती मिळेल जी चौऱ्याण्णव टक्के लोक चुकीच्या पद्धतीने खातात. ही दुसरी गोष्ट दहा पट जास्त शक्तिशाली आहे आणि यामागे एक संशोधन आहे जे दोन हजार चारमध्ये प्रसिद्ध झालं, पण कधी मोठी बातमी बनली नाही. का हे तुम्हाला दोन मिनिटात कळेल. दुसरी गोष्ट आहे पांढरे तीळ. यासाठी तुम्हाला नागपूरचे रहिवासी रमेश रावांची गोष्ट सांगते. वय एकाहत्तर वर्षे, स्टेज टू ऑस्टिओपोरोसिस. त्यांची बोन डेन्सिटी उणे दोन आ दशांश होती, जी एक अत्यंत धोकादायक पातळी आहे. डॉक्टरांनी रमेश रावांना इशारा दिला होता की एकदा जरी पडला तरी हिप फ्रॅक्चर होईल आणि हिप फ्रॅक्चर म्हणजे सहा महिने अंथरुणाला खेळणे. त्यांच्या वयात अंथरुणाला खेळणे म्हणजे मृत्यूदंडासारखंच होतं. डॉक्टरांनी सांगितले, खूप काळजी घ्या, कुठेही जाऊ नका, घरातच राहा. रमेश रावांचे आयुष्य एका तुरुंगासारखं झालं होतं. ते स्वतःच्या घरातच कैदी बनले होते. सतत भीती वाटायची, एक चुकीचं पाऊल आणि सगळं संपलं. पण त्यांनी एका आयुर्वेदिक वैद्यांकडून तिळाबद्दल ऐकलं. त्यांनी रोज दोन चमचे भाजलेले तीळ खायला सुरुवात केली. सोबत गुळाचे लाडूही बनवले. तीन महिन्यानंतर बोन स्कॅन करण्यात आलं. डॉक्टरांनी रिपोर्ट पाहिला आणि ते थक्क झाले. बोन डेन्सिटी उणे टू पॉईंट वन एक दशांश झाली होती. तब्बल बारा टक्के सुधारणा. डॉक्टर म्हणाले, पंचवीस वर्षात मी असं कधीच पाहिलं नाही. तुम्ही काय केलं? आज रमेशराव सायकल चालवतात. हो, वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी त्यांची मुलं आता त्यांच्यासाठी घाबरत नाहीत, तर अभिमान बाळगतात. आता ते संशोधन ऐका जे लपवून ठेवण्यात आले. दोन हजार चारमध्ये जॉन्स हॉपकिन्स युनिव्हर्सिटीने रजोनिवृत्तीनंतर ऑस्टिओपोरोसिसचा त्रास असलेल्या दोनशे महिलांवर एक चाचणी केली. निम्म्या महिलांना कॅल्शियमच्या गोळ्या देण्यात आल्या आणि निम्म्या महिलांना रोज दोन चमचे तीळ देण्यात आले. सहा महिन्यानंतर निकाल समोर आला. औषध घेणाऱ्या गटात दोन टक्के सुधारणा झाली होती, तर तीळ खाणाऱ्या गटात आठ टक्के सुधारणा दिसून आली, म्हणजे तब्बल चार पट जास्त. पण हे संशोधन कधीही मोठ्या माध्यमांमध्ये आले नाही. का? कारण लोकांना जर कळलं की तीळ कॅल्शियमच्या गोळ्यांपेक्षा सहा पट जास्त प्रभावी आहे, तर औषधं कोण विकत घेईल? जर ही माहिती तुमच्यासाठी नवीन असेल तर लाईक बटन दाबा. यामुळे ही माहिती अजून जास्त लोकांपर्यंत पोहोचेल.
तिळामध्ये दुधापेक्षाही जास्त कॅल्शियम असतं. यात मॅग्नेशियम, झिंक आणि फॉस्फरस सुद्धा मुबलक प्रमाणात असतात. मॅग्नेशियम स्नायूंना आराम देतं. जर तुमच्या पायात वारंवार गोळे येत असतील तर हे मॅग्नेशियमच्या कमतरतेचे लक्षण आहे. पण लोक सर्वात मोठी चूक ही करतात की ते तीळ थेट खातात. हे चुकीचं आहे. तिळावर एक आवरण असतं. जर ते वाटले नाही तर त्यातील पोषक तत्व मिळणार नाही. योग्य पद्धत अशी आहे की तीळ हलके भाजून घ्या, थंड करा आणि मग त्याची पूड करा. रोज दोन चमचे तिळाची पूड दह्यात मिसळून खा किंवा सॅलडवर भुरभुरा. कुठेही जाऊ नका, थांबा. आपण अर्ध्यावर आलो आहोत. सर्वात मोठं रहस्य अजून बाकी आहे. ही तिसरी गोष्ट इतकी शक्तिशाली आहे की ती मेडिकल जर्नल प्रसिद्ध झाली, पण औषध कंपन्यांनी ती दाबून टाकली, कारण ती आयब्रुफेन या गोळीपेक्षा तीन पट जास्त प्रभावी आहे, तेही कोणत्याही दुष्परिणामांशिवाय. तिसरी गोष्ट आहे मेथी दाणे. आणि यासाठी तुम्हाला मुंबईच्या पासष्ट वर्षी लीलाबाईंची गोष्ट ऐकवली पाहिजे. त्यांना रुमॅटॉइड आर्थरायटिसचा त्रास होता. दोन्ही हातांमध्ये इतक्या वेदना होत्या की चहाचा कप सुद्धा धरवत नव्हता. त्या रोज आठ वेदनाशामक गोळ्या खायच्या आणि त्यांच्या दुष्परिणामांमुळे पोटात अल्सर झाला होता. आईच्या वेदना पाहून लीलाबाईंची मुलगी एक दिवस रडत होती. तिने ठरवलं काहीतरी करायलाच हवं. तिने इंटरनेटवर आयुर्वेदाबद्दल शोधलं आणि तिला मेथीच्या दाण्यांबद्दल माहिती मिळाली. लीलाबाईने भिजवलेली मेथी दाणे खाण्यास सुरुवात केली. चार आठवड्या त्यांच्या गोळ्या आठवरून चार झाल्या. आठ आठवड्यात फक्त एक गोळी सुरू होती आणि बारा आठवड्या औषध पूर्णपणे बंद झालं. आज लीलाबाई वेदनांशिवाय आपल्या नातीसाठी पकोडे बनवतात, स्वेटर विणतात. त्यांचे हात पुन्हा तरुण झाल्यासारखे झाले. मेथीमध्ये डायोजनिन आणि सायपोनिन नावाचे संयुगे असतात, जी शरीरातील सूज कमी करतात. कॅलिफोर्निया युनिव्हर्सिटीच्या अभ्यासात असं आढळून आलं आहे की रोज मेथी खाल्ल्याने चार आठवड्यात सदुसष्ट टक्के वेदना कमी होतात. सदुसष्ट टक्के, आणि तेही कोणतेही दुष्परिणाम न होता. मेथीमध्ये पोटॅशियम आणि आयर्न भरपूर प्रमाणात असतं. हे पचनक्रिया सुधारते आणि रक्तातील साखर नियंत्रित ठेवते. मधुमेहाच्या रुग्णांसाठी हे एक वरदान आहे. जर तुम्हाला सांधेदुखीचा त्रास असेल तर कमेंटमध्ये एक लिहा, नसेल तर दोन लिहा.
किती लोकांना याची गरज आहे हे जाणून घ्यायचे आहे. रात्री एक चमचा मेथी दाणे पाण्यात भिजवा. सकाळी रिकाम्या पोटी चावून खा आणि ते पाणी प्या. जर कडू लागत असेल तर त्यात थोडा मध मिसळू शकता. आता चौथी ही गोष्ट ही थोडी वादग्रस्त आहे, कारण लोकांना वाटतं की यामुळे वजन वाढतं, पण सत्य त्याच्या उलट आहे. ही गोष्ट स्नायू बनवते आणि हृदयाला मजबूत करते. चौथी गोष्ट आहे भिजवलेले शेंगदाणे. तुम्हाला नाशिकचे त्र्याहत्तर वर्षी जोसेफ काकांची गोष्ट सांगते. त्यांचे हात पाय थरथरायचे आणि स्नायूंमध्ये इतका अशक्तपणा होता की ते आपल्या तीन वर्षाच्या नातवाला उचलून घेऊ शकत नव्हते. जोसेफ काका तरुणपणी इतके मजबूत होते की दोन माणसांना सहज उचलायचे आणि आता तीन वर्षाच्या मुलालाही उचलता येत नव्हते. प्रत्येक वेळी जेव्हा नातू धावत यायचा आणि म्हणायचा, आजोबा मला उचला, तेव्हा जोसेफ काकांना मान फिरवावी लागायची. आपला अशक्तपणा नातवाने पाहू नये असं त्यांना वाटायचं. ते प्रत्येक रात्री रडायचे, विचार करायचे, माझ्यात आता काहीच उरलं नाही. पण त्यांच्या मुलीने त्यांना तज्ज्ञांकडे आणले. त्यांना रोज सकाळी भिजवलेले शेंगदाणे आणि बाकीच्या चार गोष्टी खाण्यास सांगण्यात आले. सहा आठवड्यात जोसेफ काका आधाराशिवाय खुर्चीवरून उभे राहू शकत होते. तीन महिन्यात त्यांनी आपल्या नातवाला कडेवर उचलून घेतले. त्या दिवशी जोसेफ काका आणि त्यांचा नातू दोघेही रडत होते. आनंदाच्या अश्रूंनी आज जोसेफ काका बागेत नातवासोबत फुटबॉल खेळतात. त्यांनी फोन करून सांगितले, डॉक्टर साहेब, मला पुन्हा एकदा खरं आयुष्य जगल्यासारखं वाटत आहे. हा व्हिडिओ तुमच्या आईवडिलांना नक्की शेअर करा. खाली शेअर बटन आहे. तुमच्या एका शेअरमुळे कोणाचं तरी आयुष्य बदलू शकतं. शंभर ग्रॅम शेंगदाण्यांमध्ये पंचवीस ग्रॅम प्रोटीन असतं. हे स्नायूंसाठी रामबाण उपाय आहे. यात प्रेसोवेराट्रॉल नावाचा घटकही आहे, जो हृदयाला मजबूत बनवतो आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रित करतो. चांगला कोलेस्ट्रॉल वाढतो आणि वाईट कमी होतो. पण भाजलेले शेंगदाणे नव्हे तर भिजवलेले रात्री दहा पंधरा कच्चे शेंगदाणे भिजवा. सकाळी रिकाम्या पोटी हळूहळू चावून खा. प्रत्येक दाणा नीट चावणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या AroSwad चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.